नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या मराठीमध्ये शेती निगडीत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. बरेच जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी आहेत ते मला वारंवार प्रश्न विचारतात की ज्यावेळेस आम्ही बहार धरतो त्यावेळेस खोडावरती paste करणं गरजेचं आहे का, असेल तर का, आणि ती paste आपण कशा प्रकारे करायला हवी. व्हिडिओ खूप छोटा असणार आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ ही माहिती आवडली तर तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. प्रत्येक फळबागेवरती तुम्हाला पेस्टिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही पेस्टिंग म्हणजे काय की आपण अशा प्रकारचा एक लेप आपल्या खोडावरती देत असतो ज्याच्यामुळे आपल्या खोडावरती कोणत्याही बुरशीचा किंवा कीटकांचा प्रादुर्भाव होत नाही. कारण बरेच 50 ते 60% अधिक ज्या किडी आणि रोग येत असतात, बुरशी येत असतात, त्या मातीमधून आपल्या झाडावरती येत असतात. त्यामुळे तुम्ही जर खोडावरती चांगल्या प्रकारे पेस्टिंग केली तर नक्कीच त्या ठिकाणी बऱ्याच अंशी तुमच्या पिकावरती, तुमच्या झाडावरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कंट्रोल झालेला तुम्हाला दिसून येईल. आता ही पेस्टिंग कधी करायची आहे? ही पेस्टिंग बहार धरण्याच्या अगोदर आपल्याला करायची आहे. आता या पेस्टसाठी जी लागणारी सामग्री आहे किंवा औषध आहे ते आपण मार्केटमधून आणू शकतो का आपल्याला घरी तयार करायचं आहे? बघा, आता मागच्या काही दिवसामध्ये तुम्हाला असे काही प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहेत की जे तुम्ही थेट घेऊन येऊ शकता आणि तुमच्या खोडावरती paste करू शकता, परंतु त्याच्यावरती माझा जास्त भरोसा नाही. तुम्ही जर घरच्या घरी ही paste तयार केली तर नक्कीच तुम्हाला कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी चांगले रिझल्ट मिळू शकतात. आता यासाठी सोपं आहे, काय करायचं आहे, 4 किलो तुम्हाला गेरू घ्यायचा आहे, म्हणजे लाल माती घ्यायची आहे. या मातीमध्ये आपल्याला 10 लिटर पाणी टाकायचं आहे. चांगल्या प्रकारे माती पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. याच्याचमध्ये आपल्याला एक कीटकनाशक जसं की तुम्ही इमामेक्टिन बेन्झॉइट घेऊ शकता 20 मिली, आणि याचमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक जसं की तुम्ही कॉपर ऑक्झिक्लोराईड हा बुरशीनाशकाचा घटक घेऊ शकता 25 ग्रॅम. हे चारही घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे एकत्र करायचे आहेत आणि ब्रश किंवा एका बोंद्र्याच्या साह्यानं, कापडाच्या साह्यानं खोडावरती आपल्याला चांगल्या प्रकारे तो लेप लावून घ्यायचा आहे, ही पेस्टिंग करून घ्यायची आहे. कुठून कुठवर करायचे आहे, माती लगत, एकदम बुडालगत माती लगत आपल्याला paste करायला चालू करायचं आहे आणि जिथपर्यंत तुमच्या फांद्या आहेत, जिथपर्यंत फांद्या तुमच्या उघड्या आहेत तिथपर्यंत आपल्याला ही paste करून घ्यायची आहे. आता ही paste किती वेळा करायची आहे? नक्कीच तुम्ही फळबागेमध्ये वर्षामध्ये एकच बहार पकडत असतात, त्यामुळे तुम्ही वर्षातून एकदा जरी ही paste केली तरी देखील पुरेशी आहे. नक्की शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे ही paste एकदा नक्की लावून तुम्ही बघा. खोडकीड असेल किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव असेल तर फळ पिकामध्ये तुम्हाला अजिबात दिसणार नाही. चला तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कृषि डॉक्टर यूट्यूब चॅनलला भेट देत राहा. तुम्हाला जर शेती निगडीत सर्व माहिती फ्री ऑफ कॉस्टमध्ये एका लेखा स्वरूपात वाचायची असेल तर कृषि डॉक्टर वेबसाईटला तुम्ही सर्च करा गुगलवरती, 100हून अधिक त्या ठिकाणी लेख आहेत, सर्व माहिती मराठीमध्ये उपलब्ध आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.